अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
चोंदी येथे मेलादा उत्सव उत्साहात साजरा. शिरपूर तालुक्यातील चोंदी येथे नवस फेडण्याचा दिवस म्हणजे मेलादा किंवा मेलाद उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. भोंगऱ्यानंतर येणाऱ्या या शेवटच्या मेळाव्याला मध्य प्रदेशातील व परिसरातील पंचेचाळीस ते पन्नास गावातील सुमारे पंचवीस हजार आदिवासी बांधव परिवारासह उपस्थित होते. संपूर्ण गावाला यात्रेचे स्वरूप प्राप्त होऊन लाखो रुपयांची या ठिकाणी उलाढाल झाल्याचे दिसते. मेलादा उत्सवात आदिवासी बांधवांनी पारंपरिक पद्धतीने ढोल वादन केले. बुधवारी रात्रभर होळीजवळ ढोलच्या तालावर नृत्य करून गुरुवारी मेलादा उत्सव झाला. यात लाखो रुपयाची उलाढाल झाली. यावेळी चोंदी गावात होळी पेटवण्यात आली. ज्यांनी पाच दिवसाचे उपवास केले होते अशा महिला व तरुणांनी होळीसाठी लागणारा बांबू खोदून आणला होता. बुधवारी रात्री विधिवत पूजा करून टोळी पेटवण्यासाठी रात्रभर ढोलच्या तालात नृत्य करण्यात आले. यावेळी अस्वल, नंदी, रिसडी, पोलीस तर काही मुलांनी मुलींचे वेश धारण करून पारंपरिक नृत्याविष्कार सादर केले. तसेच तिरकामठा, बुधे, भोपळे, घुंगरू, डप, मोठे ढोल, बाडे, झांज, बासरी आदी साहित्यांचा वापर करण्यात आला. आदिवासी महिलांनी वस्त्रालंकार, गृहोपयोगी वस्तूंचा साठी विक्रेत्यांकडे गर्दी केली होती. यामुळे रस्ते गर्दीने फुलून गेले होते. होळीच्या दिवशी प्रसाद म्हणून डाळ्या फुटाणे, साखरेचे कंगणहार विक्रीत झाले. यावेळी पारंपरिक दागिने विकत घेतले गेले. ज्या आदिवासी महिला बांधवांनी बंधुभगिनींनी नवस मानलेला असतो त्या गावाजवळील नदी किंवा विहिरीवर जाऊन आंघोळ करतात. विविध देवांची पूजा मांत्रिकाच्या उपस्थित होते. मेलादा उत्सवाच्या ठिकाणी जांभळाच्या झाडाच्या पालवीने एक मंडप केला जातो. मांत्रिक पारंपरिक पद्धतीने देवाची पूजा करून जमिनीवर लांब खड्डा करून त्या खड्ड्यात खैराच्या लाकडापासून विस्तव तयार केला जातो. नवस फेडणारे आंघोळ करून पूर्ण अंगाला हळद लावून मंडपात येतात. त्याची मांत्रिक पूजा करून पेटलेल्या विस्तवावर चालतात. घरी गेल्यावर उपवासाची सांगता करून उपवास सोडला जातो. या उपवासासाठी कामानिमित्त बाहेर गावी गेलेले सर्व आदिवासी बांधव आपापल्या घरी येतात. पारंपरिक उत्सव साजरा करून त्या उत्सवाची आठवण म्हणून सहकुटुंब मेलादा मेळाव्यातील फोटोच्या दुकानात फोटो काढण्यासाठी एकच गर्दी करीत असतात.